नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे की अर्जुन आणि सायली हे एक्झिबिशनमध्ये गेलेले असतात आणि त्यावेळेस अर्जुन हा सर्व महिलांच्या गळ्याचे निरीक्षण करू लागतो आणि त्यांच्या गळ्यातील पेंडंटवर लक्ष ठेवू लागतो आणि तो सायलीला बोलतो, काही महिलांचे गळे हे डीप आहे तर काहींचे नाहीत, तर तरी देखील ते पेंडंट मला स्पष्ट दिसत नाही. तेव्हा सायली ही रागावून त्याच्याकडे पाहू लागते आणि बोलते, तुम्ही या ठिकाणी महिलांचे गळे चेक करण्यासाठी आला आहात का? आणि तेव्हा अर्जुन सावरासावर करू लागतो. त्यानंतर आपण पाहतो की सायली आणि अर्जुन एक्सपोमध्ये आल्यामुळे महिपतला अतिशय राग आलेला असतो आणि तो प्रियाचे तोंड दाबतो आणि बोलतो, तुला सांगितलं होतं ना त्या दोघांना घेऊन येऊ नकोस म्हणून. आणि तेव्हा प्रिया अतिशय घाबरते. तर इकडे आपण पाहतो सायली आणि अर्जुन हे एक्सपोमधून निघून सरळ महिपतच्या घरी जातात. तेव्हा महिपतच्या घरी कोणी नसतं आणि दोघेही त्यांच्या बंगल्यामध्ये प्रवेश करतात. आणि तेव्हा सायली अर्जुनला बोलते, आता साक्षीच्या विरोधात पुरावे मिळाल्याशिवाय आपण इथून जायचं नाही. तेव्हा अर्जुन देखील बोलतो की हो, आपण महिपत साक्षीला जेलमध्ये टाकल्याशिवाय स्वस्त बसायचं नाही. ठरलं तर मग असं बोलून दोघे एकमेकांच्या हातात हात देतात आणि येणाऱ्या पुढील भागामध्ये आता त्यांना ते लॉकेट वगैरे सगळं काही सापडतं. त्यामुळे ते दोघे प्रचंड खुश असतात मित्रांनो. आता दोघांनी जे आहे ते खूप मोठे पुरावे शोधून काढलेले असतात.